आता मैत्री ही एक एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आम्ही सुरू केली. ही मैत्री ही संस्था अगदी खूप फ्युचरिस्टिक आहे. म्हणजे आता माझी स्वतःची आहे, जरा मोकळेपणाने बोलतो, कारण आत्तापर्यंत मी कधी असं बोललो नाही. मैत्री ही संपूर्णपणे स्वयंसेवी मदतीतून काम करते. म्हणजे ज्याला कुठल्याही कॉर्पोरेट पैसे नाहीत, कुठली फ फंडिंग एजन्सीकडून पैसे घेत नाही, सरकारकडून पैसे घेत नाही, व्हॉलेंटियर्स स्वतःचा वेळ देतात आणि लागेल तेव्हा खिशातलेच पैसे खर्च करून काम करतात. सत्त्याण्णव साली दोनशे पासष्ट व्हॉलेंटियर्स जाऊन त्यांनी एकही बालमृत्यू आम्ही मेळघाटात होऊ देणार नाही अशी घोषणा केली आणि काम केलं. त्याच्यामध्ये कॉलेजचे प्राध्यापक होते, चार्टर्ड अकाउंटंट्स होते, पत्रकार होते, नगरसेवक होते काही वेगवेगळ्या पक्षांचे. त्यांनी व्हॉलेंटियर्स म्हणून तिथे काम केलं. आणि तर तेव्हा बाबा आमटे असं म्हणाले की, आणि तेव्हा हे जे सगळी दोनशे साठ पासष्ट जे व्हॉलेंटियर्स होते हे महाराष्ट्रातल्या सोळा जिल्ह्यांमधून गेलेले होते. तेव्हा बाबा आमटे स्वतः असं म्हणाले होते की एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्हॉलेंटियर्स एक हजार किलोमीटरवर जाऊन काम करतायत, हे उदाहरण गेल्या काही दिवसात पाहायला मिळत नाही. काय झालं, आज आजचे विषय जे आम्ही पंच्याहत्तर ऐंशीमध्ये घेतले ना, ते विषय खूप बदलले, लोकांच्या अपेक्षा खूप बदलल्या आणि सामाजिक प्रश्न सर्व खूप बदलले. आणि त्याला जो संपूर्ण त्याच्यामध्ये आलेला फंडिंग, त्याच्यामध्ये असलेला, आणि खरं म्हणजे आमची पण पिढी थोडी म्हातारी झाली, म्हणजे वयानी आणि उत्साहाने पण, क्रिएटिव्हली आम्ही काही करत नाही. तेव्हा आत्ताची जी परिस्थिती आहे स्वयंसेवी संस्थांची ती खूप दयनीय आहे. जेवढं व्हायला पाहिजे, जेवढा पैसा आत्ता समाजामध्ये आहे, जेवढा जेवढी जाणीव आहे, जेवढं हे आता कम्युनिकेशनची ही साधनं आहेत, त्या मानाने सामाजिक क्षेत्र हे तसं दुर्लक्षित, fashionable, lipstick social work, cosmetic social work, superficial वरवरचं social work अशा प्रकारचं आहे. पण डीप जाऊन हे पण आता सध्याचा योग युगच असा आहे की काहीच खोल जायचं नाही. म्हणजे कुठलीच गोष्ट, राजकारण, समाजकारण, बातम्या <laughs> सुद्धा ज्याला अतिशय गंभीरपणे खोलवर जाऊन करणारा काळ नाही आहे. पण अशा काळामध्ये खरं म्हणजे स्वयंसेवी संस्थांनी मार्गदर्शन करायची अशी अपेक्षा असते, पण तेही त्यांच्याकडून घडत नाही. त्यामुळे मी असं म्हणतो, in search of new horizon अशा अवस्थेमध्ये आत्ता सामाजिक संस्था आहे. एक साधारण वीस, एकवीस, बावीस, तेवीस वर्षाची काही मुलं माझे मित्र अजूनही माझ्या संपर्कात आहेत आणि त्यांच्याकडून ही चौथी लाट आता नक्की साधारण माझ्या अंदाजाने अजून एक त्याचे मोठं स्वरूप हे दोन हजार वीसमध्ये दिसायला हवं. महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले आणि त्या काळामध्ये म्हणजे प्री गांधी किंवा गांधी प्री गांधी काळामध्ये सुद्धा जे समाज जी समाज सुधारणा झाली त्याच्यामुळे कॅपिटल इथे आलं. <laughs> म्हणजे सोशल रिफॉर्म वॉज लीडिंग, मग अँड कॅपिटल फॉलोज. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सामाजिक क्षेत्र जे आहे ते परदेशातल्या सामाजिक क्षेत्रापेक्षा परिपक्व आहे. पाश्चिमात्य देशामध्ये मोठ्या प्रमाणावर सेवाभाव हा धार्मिक याच्यातून येतो, ख्रिश्चन डॉमिनेशनमधून धार्मिक याच्यातून येतो आणि मग सेवा ही हा धर्म असं असं येतं. पण गांधींनी त्याला दिलेलं जे रूप आहे ते फारच अप्रतिम आहे आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये, भारतीय याच्यामधल्या रोजच्या जीवनामध्ये हा सामाजिक हे येतो. पण त्याचबरोबर आपल्या देशामध्ये जो परिवर्तनवादी लोकांनी जो विचार केला तो विचार हा जास्त खरं जमिनीला धरून आहे. आत्ताचं सोशल वर्क आहे, म्हणजे तिथे जे झालं आहे ते खूप गव्हर्नमेंटनी डॉमिनेट केलेलं आहे पश्चिमात्य याच्यामध्ये, किंवा कॅपिटलनी डॉमिनेट केलेलं आहे, भांडवलाने. मग तिथे जर का पाहिलं तर आज म्हणजे मी तुम्हाला सांगतो, दोन हजार पन्नासमध्ये जेव्हा क्रमिक पुस्तक येईल तेव्हा बिल गेट्सवर धडा असेल आणि तो त्या धड्यामध्ये असा असेल की बिल गेट्स हा एक फार मोठा सामाजिक कार्यकर्ता होता आणि त्यांनी काहीतरी मायक्रोसॉफ्ट नावाची कंपनी काहीतरी काढली होती, पण त्याचं इतिहासामध्ये नाव ही तुम्हाला शंभर टक्के मी सांगतो हे सोशल वर्कर म्हणूनच जाणार मायक्रोसॉफ्टपेक्षाही. आता वॉरन बफे किंवा हे या सर्व लोकांनी जो एक पुश आणला आहे कॉर्पोरेटमधून सा सामाजिक कामावर, तो त्याच्यावर दुसरा प्रभाव आहे तिकडच्या प्रदेशामध्ये. म्हणजे आधी धर्माचा, धार्मिक, दुसरा गव्हर्नमेंटचा आणि तिसरा कॉर्पोरेटचा.